काहीतरी डोळ्यात स्वप्न घेऊन येतात, अभ्यास करीन, अधिकारी बनीन, पण या स्वप्नांना छेद स्वतः सरकार देत असेल तर विद्यार्थ्यांनी करायचं काय? हा प्रश्न माझ्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांसमोर नक्कीच उभा राहतो. सरकारच जर विद्यार्थ्यांचा शत्रू होत असेल तर विद्यार्थ्यांनी करायचं काय? सरकारकडूनच गळचेपी होत असेल विद्यार्थ्यांनी तर विद्यार्थ्यांनी करायचं काय? विद्यार्थी तर राहतो, अभ्यास करतो, ते विद्यार्थी तर त्याच्या स्वप्नासाठी एकटा लढत नाही, त्याच्या मागे त्याचा परिवार लढतो, त्याचे मित्र लढतात, असंख्य जण त्याच्या मागे लढत असतात. आणि या सर्व लढाई सरकार एक हाती आपल्या सगळ्या सोयऱ्यांना पुढे करण्यासाठी विद्यार्थ्यांचा गळा झेपत गळा घोटत आहे. सरकारने हे कधीच विसरू नये की या विद्यार्थ्यांनी या देशाचं सरकार पाडलेलं आहे आणि अशी सरकार पाडलेली आहे ज्या सरकारला लोकसभेत तीनशे पेक्षा जास्त सीट येत होते. त्यामुळं सरकारने विद्यार्थ्यांना अजिबात गृहीत धरू नये. माझं सरकारला एकच सांगणं राहील, विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना त्यांचा स्वप्नाचा गळा घोटू नये सरकारने. बस, जय हिंद, जय भारत.